तर आज होणार आहे मस्तच सोयाबीनची सुकी भाजी मी आज बनवणार आहे. तर सोयाबीन बघा किती काळा होता घेताना. तर आता मी मस्तपैकी धुवून घेतला आहे त्याला चांगला आणि पाणी पण नितळून घेतलं या. आणि गरम पाण्यात आधी दहा पंधरा मिनटं भिजायला ठेवलं होतं, चांगलं उकळून दिलं होतं. त्यात थोडं लिंबू आणि मीठ टाकलेलं होतं. मिठाच्या पाण्यात आणि लिंबू चांगलं उकळून दिलं, पाच दहा मिनटं तसंच ठेवलं. तर आता मी चांगलं स्वच्छ धुवून घेतली ती. तर आता मी आता ह्याची आता सुकी भाजी मस्तपैकी आज होणार आहे. तर त्यासाठी मीठ टाकून घेते. तर पहिल्यांदा मीठ टाकून घेते आपल्याला पाहिजे तेवढं, नंतर हळद टाकून घेते. तर ह्याची आता फ्राय करून घेणार आहे. हळद टाकून घेतली आणि इथे मी काळं तिखट घेतलं या चिकन मसाला पुडी आणि दुसरी एक चिकन मसाला पुडी आहे या, अशा दोन तीन चटण्या घेतल्या त्या. तर हे मिक्स करून घेते. आता थोडंसं लिंबू टाकणार आहे. तर आता मी अर्ध लिंबू घेतलं आहे, लिंबू पिळून घेते चांगलं आणि ह्याचं सगळं मिक्स करून घेते आणि पाच मिनटं आता असंच मुरून देते आता. तर खूप छान असं मिक्स करून घेतलं या. तर आता पाच मिनटं आता झाकून ठेवते. तोपर्यंत इथं मी भाजीसाठी उभा कांदा चिरून घेतलाय, कढीपत्ता आहे, मिरची आणि इकडे टोमॅटो घेतलाय खिसून चांगला, त्यातलं बी बी सगळं काढून साल काढून मस्तपैकी खिसून घेतला या. कढई पण आता तापले, तेल ओतून घेते. मस्त आज होणार आहे सिंपल आणि साधी भाजी, झटकीपट, लहान मुलांच्या आवडींच्या भाज्या असते त्या, खूपच छान आता. तर आता मी मोहरी टाकून घेते. मोहरी आणि जिरं टाकून घेतले ती. कांदा आता टाकून घेते, चांगलं तडतड तडतडून देते आता. कांदा चांगला लाल भडक होईपर्यंत भाजून घेतला आणि मिरची कढीपत्ता सगळं टाकलं या. मस्तपैकी कमी गॅसवर आता शिजतं या. तर आता टोमॅटो पण टाकून घेणार आहे. तर कांदा भाजले चांगला भाजल्याशिवाय टोमॅटो आता नाही टाकत लवकर. जितका कांदा आपण चांगला भाजल तितकं भाजी पण खूप छान लागते. करपून द्यायचा नाही कांदा मस्तपैकी. तर आता मी कांदा पण भाजून घेतला, टोमॅटो पण टाकला, चांगला मसाला आता भाजतोया. गॅस कमी ठेवलाय आता.
तर आता सोयाबीन मी झाकून ठेवलं होतं, चांगला आता मसाला मुरला या. तर आता सोयाबीन पण टाकून घेते, आता मिक्स करून घेते मस्तपैकी. आता कांद्यात मिक्स करून घेते आता आणि पाणी न ओतता आता झाकून ठेवणार आहे मस्तपैकी. तर असंच आता दहा पंधरा मिनटं शिजवून द्यायचं. खूप छान आणि टेस्टी लागते भाजी, सोयाबीनची सुकी भाजी. तर आता झाकून ठेवते. तर आता पाच मिनटं होऊन गेले ते, आता भाजी आता आपली शिजली का आता मी बघते. आता मस्तपैकी शिजली भाजी, कमी गॅसवर पाच मिनटं झाकून गेले ते चांगले आणि तेल पण सुटलेलं आहे. खूपच छान अशी सोयाबीनची भाजी मस्तच. आणि कांदा पण आपला शिजलेला आहे यातला. सगळा मसाला मी आधीच भाजून घेतलेला होता चांगला तेलात, काय त्याच्यामुळे सोयाबीनची भाजी पण शिजायला उशीर लागत नाही, शिजून जाते लगेच. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. सोयाबीनची भाजी कशी भाताबरोबर चपातीबरोबर खूप छान अशी टेस्टी लागते. तर आता इकडे मी कढी पण करून ठेवलेले आहे, तर भातासोबत खायला खूप छान अशी कढी पण लागते मस्तच.